नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. प्रशिक्षणार्थी वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर यांनी वारंवार न्यायालयाची दिशाभूल केली असून सर्व यंत्रणा यावर गप्प आहेत, हे सर्व संशयास्पद असल्याचा आरोप ज्येष्ठ माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केला आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत विजय कुंभार.
यांनी आता दिल्ली हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. त्यांनी D O P T, U P S C, Maharashtra शासन आणि इतर यंत्रणांवर आपल्याला असहकार्य केल्याचा, आपल्याबाबत आपल्याबाबत जाणीवपूर्वक कट रचल्याचा आरोप केलेला आहे. त्याच्या संदर्भातला निकाल जो लागायचा तो आज लागलेला आहे. हायकोर्टाने त्यांना कॅटमध्ये जायला सांगितलेलं आहे. परंतु याच्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका अशी आहे की पूजा खेडकर यांनी आजपर्यंत अनेक नावांनी कोर्टामध्ये अर्ज केलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज पद हासिल केलेलं आहे. तर हे ज्या सगळ्या यंत्रणांचे वकील आहेत त्यांनी किमान पूजा खेडकरांना हा प्रश्न विचारला पाहिजे की तुमचं नेमकं नाव काय आहे. वारंवार वेगवेगळ्या नावांनी त्या पदाचा फायदा घेत जातात, न्यायालयाची दिशाभूल करतात आणि या सगळ्या यंत्रणा ते चालू देतात. हे सगळं संशयास्पद आहे. आणि एकूणच आता ज्या पद्धतीची कारवाई चाललेली आहे ती पाहता हळूहळू या केसचं महत्त्व कमी करण्याकडे प्रकरण चाललेलं आहे असं आहे की काय अशी शंका घ्यायला जागा आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.